इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C, इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. अटल प्रोजेक्ट अंतर्गत लेंड हँड इंडिया, डसॉल्ट यांच्या संयुक्त विद्यमानं अटल प्रोजेक्ट अंतर्गत तयार केलेल्या तेरा शाळातील चाळीस शिक्षकांच्या प्रोजे प्रोजेक्टचं प्रदर्शन शिरढोणच्या रमजान शेठ बांदार विद्यालयात पार पडलं. या प्रदर्शनाचं उद्घाटन लेंड हँड इंडियाच्या डिरेक्टर मान्य सुनंदा माने, शिरढोण गावचे सरपंच मान्य बाबासाहेब हेरवाडे यांच्या हस्ते झालं. यावेळी मुक्ता गायकवाड, सुनील बोरगावे, बाबासाहेब सोडगे, रणजित पुजारी, आपासो पांदारे, ग्रामपंचायत सदस्य तेजस्विनी पाटील, डॉक्टर कुमार पाटील, साने हायस्कूलच्या मुख्याध्यापिका रोहिणी निर्मुळे, एस पी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका जाधव मॅडम, मुख्याध्यापक व्ही एम पाटील, पर्यवेक्षक S S Patil, senior senior training officer Arundhati Jadhav, Aniket Darkunde, Uday Kulkarni यांच्या उपस्थितीत हे प्रदर्शन पार पडलं. यावेळी ज्युरी म्हणून असोसिएट प्रोफेसर डॉक्टर आप्पासाहेब दिनकर पाटील यांनी काम पाहिलं. कार्यक्रमाचं स्वागत मुख्याध्यापक व्ही एम पाटील यांनी केलं तर प्रास्ताविक अरुंधती जाधव यांनी केलं. विद्यार्थी मनोगत मंथन सोडगे या विद्यार्थ्यानं केलं तर चाळीस शिक्षकांच्या वतीनं आपले अनुभव व्यक्त करत असताना श्री जंगम सर व एस के पाटील सर यांनी आपले अनुभव मांडले. प्रमुख पाहुण्या माननीय सुनंदा माने यांनी शिक्षकांच्या सर्जनशीलतेबद्दल आनंद व्यक्त केला. आभार पर्यवेक्षक श्री एस एस पाटील सर यांनी मानले. या प्रदर्शनाचं संपूर्ण नियोजन व कार्य कार्यवाही रमजान शेठ बांदार विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही एम पाटील, पर्यवेक्षक एस एस पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्या सहकार्यातून उत्तमपणे पार पडलं.